श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामी भक्तांनो खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज तारक मंत्राचे सात दिवसाचे अनुष्ठान कसे करावे हे आपण जाणून घेणार आहोत. कारण तारक मंत्र हा स्वामींचा सर्वात आवडता मंत्र आणि या मंत्राने सर्व इच्छा पूर्ण होतात. कारण हा मंत्र आपण जर स्वामींच्या समोर बसून त्याचे अनुष्ठान केले तर आपले अडलेली कामेसुद्धा पूर्ण होत असतात. तर तारक मंत्राचे सात दिवसाचे अनुष्ठान कसे करावे स्वामी प्रगट दिनापर्यंत, कारण स्वामीचा प्रगट दिन किंवा दत्त महाराजांच्या अवतारापैकी कुठलाही प्रगट दिन असो, जयंती असो, त्यावेळीला दत्त महाराजांच्या लहरी ह्या पृथ्वीतलावर अवतरलेल्या असतात हजारो पटीने. त्यामुळे त्यावेळेला केलेले उपाय, त्यावेळेला केलेले अनुष्ठान हे खूप फायद्याचे मानले जातात आणि त्याचा लाभ आपल्याला जास्तीत जास्त मिळत असतो. म्हणून स्वामी भक्तांनो, स्वामी प्रगट दिनापर्यंत तारक मंत्राचे सात दिवसाचे अनुष्ठान कसे करावे ज्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर आपल्याला सात दिवसाचे अनुष्ठान का करायचे आहे? बघा, सात दिवसाचे पारायण असते, सात दिवसाचे स्वामीचरित्र वाचन असतं, सात दिवसाचे गुरुचरित्र वाचन असतं, सात दिवसाचा सप्ताह बसत असतो. त्यामुळे सात दिवस हे खूप असे सेवेबद्दलचे महत्त्वाचे असतात. म्हणून तर आपल्याला तारक मंत्राचे सात दिवसाचे अनुष्ठान करायचे आहे. आता हे अनुष्ठान कसे करावे? तर बघा, आपण आपल्या देवघरामध्ये एक अगरबत्ती लावून ठेवायच्या दोन, आणि त्यानंतर आपल्याला त्यासाठी एक पेला लागणार आहे तांब्याचा. तांब्याचा पेला आणि अगरबत्ती ह्या दोनच वस्तू आपल्याला अनुष्ठानासाठी लागत असतात. आणि ज्या वेळेला आपण अनुष्ठानाला आपल्या देवघरामध्ये बसतो त्यावेळेला देवघरातील दिवासुद्धा चालू असावा. बघा, अग्नीच्या साक्षीने कोणतीही सेवा आपण करीत असलो तर ती सेवा पूर्ण होत असते आणि त्या सेवेचं पूर्ण फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून देवघरामध्ये अगोदर आपण दिवा प्रज्वलित करून घ्यायचा असतो. आणि नंतर आपल्याला एक त्यासाठी आसन लागणार आहे बसण्यासाठी. मग आपल्याला लाकडाच्या पाटावर बसून ही सेवा करायची नाही आहे, आपल्याला कपड्याचंच आसन लागणार आहे. ज्या आसनावर बसून आपण जप देवपूजा करतो, आपलं दररोजचं आसन घ्यायचं, त्यावर बसायचं. समोर एक पाट ठेवायचा, पाटावर एक पेला ठेवायचा. पेल्यामध्ये तुम्ही तांब्याच्या पेल्यामध्ये पाणी भरून ठेवा, दोन अगरबत्त्या लावून ठेवा.
आणि त्यानंतर आपल्याला एक संकल्प करायचा असतो, कारण कुठलीही सेवा करा, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठलंही अनुष्ठान करा, पारायण करा, त्यावेळेला जर आपण संकल्पयुक्त केलं तर आपल्या इच्छा ह्या पूर्ण होतच असतात. कारण असा संकल्प म्हणूनच आपल्याला हे अनुष्ठान करायचं असतं. मग आता संकल्प कसा करायचा ह्या बऱ्याच जणांना माहीत नसेल, तरीही मी तुम्हाला थोडक्यात सांगते की संकल्प करताना आपल्या उजव्या तळहातावर थोडं पाणी घ्यावं, त्यामध्ये दोन चार दाणे अक्षता टाकाव्या, डोळे मिटवावे आणि तुम्ही अनुष्ठान कशासाठी करत आहोत ते स्वामी महाराजांना सांगावे. बघा, मी तारक मंत्राचे सात दिवसाचे अनुष्ठान करेल असं म्हणायचं, अखंड करेल असं म्हणायचं नाही. कारण मनामध्ये जर काही आपल्याला अडचण आली, कुठे आपण गावाला गेलो तर ते अनुष्ठान आपल्याकडून राहिलं तरीही मग त्याचे दोष आपल्याला लागत नसतात. पण ज्यावेळेला आपण अखंड शब्द वापरतो त्यावेळेला सात दिवसाचंच अनुष्ठान आपल्याला पूर्ण करावे लागेल, म्हणून अखंड शब्द वापरायचा नाही. माझं आपलं स्वतःचं नाव घ्यायचं, मी या गोत्रात उत्पन्न झाला असं म्हणायचं. जर तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर तुम्ही कश्यप गोत्र उच्चारू शकता. आणि त्यानंतर मी या या कार्यासाठी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी, ही ही अडलेले कामे पूर्ण होण्यास पूर्ण होण्यासाठी तुमची जी काय इच्छा आहे ती सांगायची. तोपर्यंत पाणी हे तळहातावरच राहिलं पाहिजे आणि नंतर सरळ हाताने तामणामध्ये ते सोडून द्यायचं. अशा प्रकारे काय करायचं आहे, आपल्याला संकल्प करायचा आहे आणि संकल्प केलेलं पाणी तुळशीला सोडून तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. आता हा हे संकल्प झाला. त्यानंतर आपण दोन अगरबत्त्या तर तिथे प्रज्वलित केलेल्याच आहेत, पण त्या अगरबत्त्या अशा जवळ ठेवा पेल्याच्या की त्या पे अगरबत्तीचा धूर त्या पाण्याच्या पेल्यात पडला पाहिजे आणि त्यावर हात पण आपल्याला झाकायचा आहे. मग हातावर धूर पडू द्यायचा नाही, एक साईड ठेवायची की त्यातून तुम्हाला अगरबत्तीचा धूर मध्ये गेला पाहिजे आणि नंतर तुम्ही त्यावर थोडा आदर हात ठेवायचा, आपला उजवा हात ठेवायचा आणि तारक मंत्र हे दररोज तुम्हाला जेवढं जमेल तेवढे वेळा म्हणायचं. एक वेळा जमेल एक वेळा, अकरा वेळ वेळा म्हणता येईल अकरा वेळा, म्हणजे वेळेनुसार. आणि जर तुम्हाला सात वेळा म्हणायला जमलं तर खूपच चांगलं राहील, कारण सात दिवसात सात वेळा आणि एकाच जागेवर बसून, आणि वेळ जर तुम्ही तीच निश्चित केलात की आज सकाळीच तुम्ही सात वाजता हा तारक मंत्राचा अनुष्ठान करत आहे तर सात वाजताच करा. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही जेवढे जास्त नियम पाळले जातील. आता नियम कशासाठी असतात बघा, ज्या वेळेला आपण नियम पाळतो त्यावेळेला आपण त्यात बांधले जातो आणि आपली एक इच्छा, तीव्र इच्छा तयार होते की मला सात वाजता बसायचं आहे आणि त्याच वेळेला तोच वेळ, तीच जागा आणि त्यावेळेला तेच अनुष्ठान, तोच मंत्र ज्यावेळेला घरात जप होतो त्यावेळेला आपल्याला घरातून सुद्धा जे निगेटिव्ह ऊर्जा असते तीसुद्धा बाहेर जात असते आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. मग अनुष्ठान करताना तुम्ही एवढी क्रिया लक्षात घेतली, आसन टाकलं, आसनावर तुम्ही बसल्या, पुढे एक पाट ठेवला, पाटावर एक पेला ठेवला तांब्याचा, त्यामध्ये पाणी ठेवलं, अगरबत्ती लावून ठेवली, तो हात तुम्ही त्यावर झाकला, बाजूला दिवा देवघरात प्रज्वलित करून ठेवला आणि आपली देवपूजा सकाळची झालेलीच असेल. नंतर तुम्ही हे सात वेळा, एक वेळा जसं जमेल तसं तुम्हाला अकरा वेळा, एकवीस वेळा तारक मंत्र म्हणायचा आणि अशीच प्रक्रिया तुम्हाला सात दिवस स्वामी प्रगटदीनापर्यंत करायची. यामुळे काय होईल बघा, स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील, आपली अडलेले कामे पूर्ण होतील. कारण स्वामींना ज्या वेळेला आपण निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, ज्या वेळेला असा हा तारक मंत्र आपण म्हणाल ना त्यावेळेला बघा आपण आपण स्वामीवर पूर्णतः सर्व काही सोपवत आहोत आणि आपण निशंक होत आहोत. आणि ज्या वेळेला आपण आपलं पूर्ण जे काही इच्छा असेल, जे काही आपली कार्य असेल, जे काही संकट असेल ते जर स्वामीवर सोडलं ना, तर सर्व काही स्वामीवर सोडलं ना, त्यावेळेला स्वामी खरंच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करत असतात आणि आपल्याला अनुष्ठानाचं फळही पूर्ण मिळत असतं. म्हणून स्वामी भक्तांनो, हा जो मंत्र आहे तो ते एक पूर्ण भावाने आपण आपल्या स्वामींना समर्पित व्हायलोत आणि आपलं जे मन आहे, आपली जी श्रद्धा आहे, आपली जी भक्ती आहे ते पूर्ण आपण स्वामींना समर्पित करायलो, त्यांच्या चरणी रुजू करायलो आणि त्यांच्या चरणाजवळ हा मंत्र म्हणायलो. त्यावेळेला स्वामी समर्थ महाराज आपल्या सरच खरंच सर्व इच्छा पूर्ण करतील आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील. कारण कारण स्वामी समर्थ महाराजांकडे जर आपण दहा पावले चालत गेलो तर महाराज आपल्याकडे शंभर पावले चालत येतात. जर आपण त्यांना मुजरा केला तर स्वामी आपल्याला जवळ घेतात. जे काही आपले संकट असतील, जे काही आपलं दुःख असेल ते स्वामीचं होत असतं. बघा, बऱ्याच सेवेकऱ्यांना अनुभव आलेला आहे की स्वामींची ही सेवा केली त्यावेळेला त्यांना हा अनुभव आला, एखादी दुसरी सेवा केली त्यावेळेला कोणता तरी एखादा अनुभव आला. पण स्वामी खरंच प्रचिती देतात, अनुभव देतात. पण श्रद्धेतून, मनातून तुम्ही स्वामींना शरण जा, स्वामीवर सर्व सोपवा. अहो, स्वामीवर जर तुम्ही सर्व जीवन सोपवलं ना त्यावेळेला स्वामी आपला हात पकडतात, आपल्याला दिशा दाखवतात, जरी आपण चालत असलो तरी. पण त्याकरता आपली दररोज सेवा असणं आवश्यक आहे, कारण सेवेचाच आधार असतो. स्वामींनी स्वामींचा हात आपल्या हातात टेकण्यासाठी. स्वामींनी आपला हात हातात घेतलेला आहे, पण आपण आपली जर सेवा झाली नाही तर आपण आपला हातच स्वामीच्या हातातून काढत असतो. स्वामी कधीही आपला हात एकदा धरलेला सोडत नसतात, त्याला बांधून ठेवतो. तर ती म्हणजे सेवा. आणि तारक मंत्रासारखी अनुष्ठानाची सेवा जर आपण केली या सात दिवसामध्ये तर स्वामी महाराज सर्व इच्छा आकांक्षा आपल्या पूर्ण करतील. तर स्वामी सेवेकरांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी ते आहे रे मना. जय जय स्वामी समर्थ.